मराठा समाजाला आता दोन आरक्षण आहेत. दोन्ही निर्णय एकत्र राहू शकतात का? नव्या GR नंतर आधीच्या आरक्षणाचे आदेश मागे घेण्याचा निर्णय सरकारने घेतलाय का? हायकोर्टाने मराठा आरक्षणासंदर्भात असे अनेक प्रश्न उपस्थित केलेत. हैदराबाद गॅझेटच्या GRवरून महाराष्ट्रात वातावरण तापलं असताना सरकारने मराठ्यांना दिलेल्या 10% SEBC आरक्षणावर हायकोर्टात शनिवारी सुनावणी पार पडली. गेल्या वर्षी शिंदे सरकारने मराठ्यांना शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये म्हणजेच SEBC 10% आरक्षण दिलं होतं. सरकारच्या याच निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. या प्रकरणी शनिवारी हायकोर्टात सुनावणी पार पडली. याचिकाकर्त्याचे वकील प्रदीप संचेती यांनी यावेळी युक्तिवाद केला. या याचिकांवरील सुनावणी न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ जमादार व न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या पूर्णपीठापुढे झाली. जरांगे यांनी मुंबईत आंदोलन केल्यानंतर सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य करत 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅझेटचा नवा GR काढला. यावरच सुनावणीच्या सुरुवातीला हायकोर्टाने प्रश्न उपस्थित केला. नवा शासन निर्णय जारी केल्यानंतर सरकारने पूर्वीच्या 10% आरक्षणासंदर्भातील अधिसूचनेवर काही निर्णय घेतला नाही. दोन्ही निर्णय एकत्र राहू शकतात का, असा प्रश्न कोर्टाने उपस्थित केला. यावर महाधिवक्तेच उत्तर देऊ शकतात. मराठा समाज मागास नाही. अनेक मराठा समाजातील लोकांकडे पक्की घरे आहेत, फ्लॅट्स आहेत. एकाच वेळी दोन आरक्षणाचा लाभ मराठे घेऊ शकत नाही, असं याचिकाकर्त्याचे वकील प्रदीप संचेती म्हणाले. यावर भूमिका स्पष्ट करताना नवा शासन निर्णय आणि आधीची अधिसूचना यांचा एकमेकांवर काहीही परिणाम होणार नाही, असं महाधिवक्ते ॲडव्होकेट बिरेंद्र सराफ म्हणाले. नवीन शासन निर्णय केवळ मराठवाड्यापुरताच लागू आहे. SEBCची अधिसूचना संपूर्ण मराठा समाजासाठी लागू होते, असंही सराफ यांनी स्पष्ट केलं. 28% मराठा समाजापैकी 25% मराठा समाज आर्थिक मागास असल्याचं देखील ते म्हणाले. या प्रकरणात पुढील सुनावणी 4 ऑक्टोबरला हायकोर्टात होणार आहे. त्यामुळे एकीकडे SEBC आरक्षणावरूनच हायकोर्टात अनेक प्रश्न उपस्थित होत असताना हैदराबाद गॅझेटच्या GRला सुद्धा कोर्टात आव्हान देण्यात आलंय. मुंबईमध्ये जरांगे आले, आंदोलन केलं, अनेक मराठ्यांनी जल्लोष केला, कारण यावेळी जरांगेंच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या होत्या. सरकारने जरांगेंच्या मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेटचा GR काढला. यामध्ये मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्यात येणार आहे. पण यावेळीच ओबीसी नेते मात्र आक्रमक झालेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर आमच्या आरक्षणाला धक्का लागेल, आमचे वाटेकरू वाढतील, असा आरोपच ओबीसी नेत्यांनी केलाय. त्यामुळे आता याच हैदराबाद गॅझेटच्या GRला ओबीसी नेत्यांनी कोर्टात आव्हान सुद्धा दिलंय. या प्रकरणात सोमवारी हायकोर्टात सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे एकीकडे SEBC आरक्षणावरून कोर्टात अनेक सवाल उपस्थित होत आहे, तर दुसरीकडे हैदराबाद गॅझेटच्या निर्णयाला सुद्धा कोर्टात आव्हान देण्यात आलंय.
जरांगेंना खुश करण्यासाठी मराठ्यांच्या मागण्या जरी सरकारने मान्य केल्या असल्या तरीसुद्धा सरकारने जरांगेंना दिलेलं हे आरक्षण कायद्याच्या कचाट्यातून बाहेर पडतं का? हे आरक्षण कोर्टामध्ये टिकतं का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.